चांगला ड्रेस का फाडावले? अरे अरे सोड, अगं आज काय करायल्यास? ड्रेस सोड. अरे देवा, अगं अरे बापरे, सगळा ड्रेस फाडून टाकला. राजा बाबू है नाम हमारा.
बेड.
बेड खाते तू? काय खात्या? Sofa
Sofa bed.
Tu. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर आज गाईज स्वच्छता अभियान चालू केले घरामध्ये आपल्या, काय की आता देवदर्शन ते चालू होणार आहे, त्यामुळं घर स्वच्छ करून घ्यायला लागतं. सगळेजण चालले, मी, अतुल, दीदी, अनन्या, सिया, विहान, आम्ही सगळेजण स्वच्छ करायला लागले पूर्ण.
आमच्यात सगळे आम्ही एकत्र होतो.
पप्पा गेले शेतात. सो आता मी किचनचं जाळ्या वगैरे काढावले, हे आता जाळ्याच निघतात फास्ट. हे खरंच भारी आहे, कोणाला नसेल तर असला ना जाळी काढायला भारी आहे. सो आता जाळ्या काढणार म्हणत ह्यांचं काम, बाकीच्यांचं फरशी पुसायचं वगैरे सगळं. सो चला पटपट लागूया. तर आता हे पोरचे सुरू आहे गाईज, बाहेरचं स्वच्छ करायला अतुल करायलाय. अतुल बाहेरचं करायला बघितला तुम्ही मगाशीच. आता मी हे सगळं माझ्याकडे रूम आहे, जेवढं आपल्या घरातली रूम आहे तेवढं सगळ्या मी वरचं जाळी कुठं काय कुठं काय धूळ वगैरे असेल ते ह्यानं काढणार. राजा बाबू है नाम हमारा. राजा बाबू है नाम हमारा. हे काय वर वर वर.
सगळे कपडे फाडून टाकले.
अरे काय एवढा राग, अरे एवढा काय राग करायलास? अगं काय झाले?
कुणाचं ऐकत नाही.
अगं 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 तू ड्रेस का फाडायलास? अगं चांगला ड्रेस का फाडायलास? अरे अरे सोड, अगं आज काय करायलास? ड्रेस सोड. अरे देवा, अगं अरे बापरे, सगळा ड्रेस फाडून टाकला. अरे अरे अरे, असं काय करायलास? अरे काय झाले? अगं काय झाले? काय अगं काय झाले तुला?
काय झालंय काय? साफ साफसफाई काढली घरातली.
आतले साफसफाई काढले आहे बघा, हातावरच बाहेर काढला. हे हे, हा क्या है दीवानगी फॅशन बाहेर आहे. सगळा पसारा खाली काढलाय. साफसफाई सुरू झाल्या गाईज. बघा आता सगळं आम्ही पूर्ण घर स्वच्छ करणार आहे हळूहळू हळूहळू. इथं बघा सुरू आहे हिचं कपडा हे करून द्यायला लागल्या अतुलला. हे अतुल वरनं पुसून घ्यायला लागलं सगळं शॅम्पूच्या पाण्यानं, आणि सिया भिजून भिजून घाल द्यायला लागलं पाणी.
गाणं लावल्यात.
हा हा गाणं लावले. हे खिडकीतनं कोण बघा रे, नेल पॉलिश. तर आम्ही नवरी नटवल्या आणि घराला चमका लावले नवरी वाणी
नवरी नवरी चम चमकत्यात.
चम तशी काय सिया इथून पुसून पुसून द्यायला आणि हे चिकन एकदम पुसून घ्यायला फरशी. हे कसं आहे, धुतलं की ते वायर वगैरे आहे, करंट आहे, त्यामुळे हे वॉश करू शकत नाही. करू शकतो तसं, पण ते बिजलीचा करंट आहे ना तिथं, त्यामुळे वल्ल्या कपडा पुसून घ्यायचं. पहिला ह्यांना जाळीनं काढायचं आणि वल्ल्या कपडा पुसायचा. सिया झालं का नाही? किती आहे बाकी तुमचं काम?
अजून हे सगळं वरती पुसायचंय दोरी.
होय का?
किचन पुसायचं सुरू आहे. हे जरा पाईप जरा तेलकट झाली होती, ती पुसायला पहिला. आणि हे किचन बघा, हे फरशी वगैरे इथं मम्मीचं आणि मम्मीचं आणि अतुलचं सुरू आहे. तर हे पट्टीच पुसायला लागल्या वल्ल्या कपड्यानं, पण हे आम्ही मेन स्विच बंद करून लाईट बंद पूर्ण करून मगच पुसायला, कारण की करंटचं असते हे, त्यामुळे बंद करून केलेलं बरं असते. म्हणून हे स्वच्छ झाडणार आणि पुसून घेणार. आता हे घेतलं काय, ती झाडलं काय ती कप हे ग नाही नाही कप हे हे आपलं घर लाईटा झाडलं हां, म्हणजे वरचं मी झाडले सगळं, लाईटा तेवढं विसरलो.
ते कपडा झाडायचा आधी पहिला आणि मग ती झाडलं. अं, हा ते कवर झाडायचं म्हणजे फ्रीजवरचा कपडा बी झाडून घ्यायचा म्हणजे नंतर थोडं.
फ्रीजचा कपडा हा ते झाडून काय कर.
आमचं
हे तुमचं दाखवलं की आता ते आता नवीन हे बघा, मग आमचं दाखवा, आमचं नवीन सुरू झाले. आता हे स्वच्छ झाडायचं सुरू आहे झुळा, हे सगळं काढले, हे तर सगळं काढले, जाळी सगळ्या निघाल्या चकाचक. हे पूर्ण झालं स्वच्छ. आता किचन आता इथं सुरू. आता नेक्स्ट वर्करचं काम. हे सिया बघा वरचा धुळा खाली काढायला लागल्या. आता सगळेजण आम्ही काम करून करून दमले, अजून चालूच आहे काम आमचं. आणि आता मम्मी सरबत करायला सगळ्यांसाठी, ही एनर्जी ड्रिंक सरबत हे पेले की आणि जरा कामाला ताकद येते.
एनर्जी ड्रिंक आहे नैसर्गिक.
तीन वाजल्या काय पूर्ण. आम्ही किती वाजता लागलो? सकाळीच लागलो नऊ, हा नऊ दहाला लागलोय आणि तीन वाजल्या.
सकाळी दहाला बरोबर लागलं.
तीन वाजता सगळं घर क्लीन झालं. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, मध्ये सरबत पेलता, त्याच्या आधी ब्रेड खाल्लेला आहे उठल्या उठल्या. सो मग कामाला लागलो. सो आता आम्हाला भूक लई लागल्या. शाबू दही खातो आणि शाबू दही खाऊन जरा आराम करतो, कारण की आज धगधग धगधग लई झाल्या. पण घर क्लीन झाल्यावर जरा आपल्याला बरं वाटतंय. आता जेवण जरा चांगलं जाणार. शाबू खिचडी खायला हो, साखर नाही पाहिलं पाहिलं साखर घे की मग. तर हे ना चहा बिस्किट खाल्लेलं आणि आता शाबू. लय भूक लागला ना, हां है ना, ते बघा बघन पण नाही एवढी भूक लागली. हिचा चेहरा बघण्यासारखा झालता काम करताना माझा पण. सो या जेवायला. डोळं बघा कसे सुजल्यात गाईज, कारण की आज आम्ही सगळेजण थोडासा, मी तर आराम केला, सगळ्यांनीच केला. एवढं सगळं स्वच्छ. आज जरा घर अजून जरा फ्रेश वाटायला लागले, कारण की आम्ही सगळेजण मेहनत केली चांगली. तर सगळं क्लीन झाल्यावर नंतर आम्ही जरा आराम केला. आता उठलो, चहा वगैरे पेला, फ्रेश झालो जरा. डोळ्याची झोप जाणार नाही पण, कारण की झोप आम्ही झोपलो किती, सहा चारला झोपलो, चारला झोपून पाचला उठलो, एक तासच झोपलो. सो आता मी आणि आनंद चाललोय. तिचा ड्रेस शिवायला टाकला होता, फिटिंगला टाकला होता, ते घ्यायला. सो चला.
बेड
बेड खात्या तू, काय खात्या?
Bed Sofa bed.
sofa. तू बेड, तू सोफा, मी खुर्च्या. तर बघितला तुम्ही आज दिवसभराचा ब्लॉग कसा वाटला. मी काल रात्री ॲक्च्युली मला ब्लॉग एंड करायचं झालं नाही, त्यामुळं आत्ता करतोय एंड.
सो बघितलं तुम्ही आमची साफसफाई पूर्ण केलेली. आम्ही आज एक दिवस घरालाच दिला पूर्ण, कारण कसं आहे आपण एवढे दिवस घरामध्ये राहतोय, घर पण बघायला लागते, त्यामुळे सगळ्यांनी काम साईडला ठेवली आणि आपल्या घरासाठी स्वच्छतेला लागलो सगळेजण. सगळी स्वच्छता झाली तरी अजून बाकी आहे, दुकान बाकी आहे, आपलं शॉपचं ते सगळं सामान त्यांनी ठेवले ते बाकी आहे स्वच्छता करायला. ते आता दमलो आम्ही जरा जास्त, त्यामुळे म्हणलं आता दोन तीन दिवसानंतर करू जरा रेस्ट करून, किंवा कामं वगैरे झाली की आपली. सो त्यामुळेच ते पेंडिंग राहिले. त्याच्यानंतर ती झाली की मग पूर्ण झालं, मग देवदर्शनाला जायला मोकळं आपण. सो चला गाईस, मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय. काय करतोयस?
बारी
काय
बारी आहे.
दूध पिऊन बॉडी वाढत्या?
हा, तुम्ही पण बारी.
हा करा.